गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं gulmohar A two या आपल्या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील आमच्या घरच्या घरचं साध जेवण, साध्या रेसिपी आणि आमचा फॅमिली व्लॉग. तर आज आपण एक स्पेशल रेसिपी बघणार आहोत आणि व्लॉग, फॅमिली व्लॉग तर काही शूट करायला जमलं नाही का, तर आम्ही बाहेर गेलो होतो, तिथलं शूटिंग घेतलेलं आहे आणि कुठे गेलेलो तेही तुम्हाला समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेसिपीसुद्धा एक फेमस डिश आहे, तीसुद्धा तुम्हाला दाखवते. का तर आता आता विकेंड आहे, आज रविवार, त्यामुळे तुम्ही आजही ट्राय करू शकता घरी. रेसिपी पालेभाजीपासूनच केलेली आहे, का तर आता हिवाळा आहे, पालेभाज्या भरपूर मिळतात, त्यालाच काहीतरी वेगळं वेगळी चव दिलेली आहे. तुम्ही खाल्ली पण असेल कधीतरी, पण माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे, तीसुद्धा एकदा कधीतरी ट्राय करून बघा आणि मला सांगा कसं कशी झालेली आहे ती भाजी. ह्याचं बघा काय काय चाललंय. <coughs> आज माईक आलेला होता, नवीन ऑर्डर केला होता, का तर जरा आमच्या इथं बाकीचा आवाजच जास्त असतोय, त्यामुळे मग मला तरी सगळेजण झोपले की एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर करावा लागतो, त्यामुळं मग मी माईक मागवला होता, त्याचीच टेस्टिंग चालू होती मगापासून. पण आता थोडं प्रॅक्टिस करावी लागेल त्याची,
Bubble.
तरी पण आता मी विदाऊट
Hello? Huh?
कोण आहे विदाऊट माईकच हे करत आहे, voice over करत आहे.
Two, two, two,
आणि बघूया आता पुढं पुढं काय काय होतंय.
two,
सवय लागेपर्यंत जरा अवघडच आहे.
two, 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 Baba.
मला वाटतं I think जरा डॅमेज आहे हे प्रोडक्ट. मी आता हे रिप्लेसला टाकलेलं आहे, रिक्वेस्टच ॲक्सेप्ट करणं झालेत. काय आता बघू उद्या सकाळी काय होतंय, नाहीतर मग कस्टमर केअरला कॉल करून बघावं लागेल. सर की झालं, चला बाय करा, मी झोपतो म्हणावं आता. तू झोपल्याशिवाय मला काहीच करता येत नाही रे राजा. ए हिरो, हे त्यांना दाखव की जरा कसं करतोयस तू, कर.
गेला.
गेला. इथं बघून सांगायचं, इथं इकडं बघायचं, इथं इथं काय करताय तुम्ही? <laughs> आला अर्जुन. दिसतो तसं नाही आहे. त्यात एक शेजारी मुलगी आलेली आहे राहायला, म्हणजे आमच्यातच आलेली आहे ती भाडेकरी. इतका आगाऊपणा करते ना ती, तिचं बघून हा शिकायला लागलाय. त्यामुळे आता बघू, त्यांना सुट्टी द्यायची आता लवकरच. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मस्त हेल्दी, क्रंची आणि खुसखुशीत असणारा ह्याची रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही.
दुया दुया दुया.
बघा येते का आवाज?
मस्त आपले टाकून इथे मेथी भाजून घेतलेली आहे. मोठ्या गॅसवरच भाजायचे, म्हटलं सगळं पाणी आटायला पाहिजे. इथलं पूर्णपणे आता पाणी आटलेलं आहे. आता आपण एका याला प्लेटमध्ये ह्याला एका काढून घेऊया. एक दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा,
आताच पाहिजे का रे?
एक चमचा ओवा, एक चमचाभर तीळ, एक अर्धा चमचा मिरेपूड. मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यात आपण घालायचं आहे तुपाचं मोहन, एक दोन ते तीन चमचे घालायचं.
गेलं मर्दा चोरीचे सगळे.
तीन चमचे घेतलेले आहेत मी. आता हे व्यवस्थित याला पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे असं मिक्स करायचं. एक चमचा पिठी साखर घालायची याच्यात व्हायला पाहिजे. केलंस का? हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे असं झालं पाहिजे मुटकायचा. एवढं हे तूप आपण घालायचं. तूप मी दोन चमचे एक्स्ट्रा आणखीन घातलेत बरं का. घालायचं आहे थोडा, यात आणखी मसाले घालून घ्यायचे. हळद घालायची आहे एक चमचा,
परत सांग.
काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे घातलेले आहे.
हं.
हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आणि आता सगळ्यात शेवटी मेथी घालायची, म्हणजे आपण मगाशी परतवलेली होती ती. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हं?
थोडं थोडं पाणी ॲड करून हे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि पातळ पण नाही, जसं आपण चपातीला मळतो तसं मळून घ्यायचं आहे. शकता हळद आणि मिरची पावडर तुम्हाला जशी आवडेल तशी, कमी ते जास्त तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता.
मळून घ्यायचा आहे आणि ह्याचा अर्धा ते अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवायचा, का तर ह्यातला आपण रवा घातलेला आहे तो फुगण्यासाठी. ह्या चालेल केलं. ह्या चमच्याने आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, दोन चमचे तूप. ह्याचा आपण आता साठा बनवून घ्यायचा आहे. सरक हात काढ. पाच गोळे झालेले असे. आता ह्याला लाटून घ्यायचं, जास्त पातळ नाही लाटायचं. पीठ लावायचं थोडं. उठत ना अर्जुन, तू पीठ सांडायला लागलाय खाली. पीठ सांडू नकोस तसं खाली, सांडायचं नसतंय. बस, thank you. टाका, बस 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 बस, मी सांगितलं टाक परत आता, बस तिथंच ठेव. घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचा, थोडा थोडाच लावायचा आहे, सगळीकडं लागला पाहिजे. अरे अरे अरे, डबरा ते भर भर त्याच्यात.
भरतात बाळा, ते भर.
आता ह्याच्यावर आपण कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे.
सांडलं का?
हे असं करायचं, परत ह्याला असं थोडा थोडा साठा लावायचा, कोरडं पीठ टाकायचं. शांत बस तू, आगाऊपणा करतोस, एवढं पीठ सांडते तोय. शांत बस. हम्म, हे असं करायचं, परत लाटून घ्यायचं आहे. अर्जुन नाही बाबा, असं नाही करायचं रे.
त्याला परत साठा लावायचा. तू शांत बसणार नाही? हम्म, तुला फटका द्यायचा आता. परत हे पीठ टाकायचं सुक्क. कट्टे मी तुझ्यासोबत बोलू नकोस मला.
हम्म. Wow.
Mama pati.
हम्म.
बघा की म्हणायचं असते.
वाव.
एवढं जाड ठेवायचं. कट करत हे असं कट करून घ्यायचं आहे.
आई.
मी कटते तुझ्यासोबत म्हणून तू मला त्रास द्यायला लागलायस. सॉरी काय अरे अर्जुन, हा हे असं कट करून नंतर तळून घ्यायचं खरपूस होईपर्यंत.
भाभी ते काय म्हणले?
तर मग कसा वाटली आजची रेसिपी आणि आजचा आमचा फॅ फॅमिली व्लॉग, तर आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, एका फॅम आमच्या फॅमिली व्लॉगमध्ये आणि एका नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा, काळजी घ्या. गुरुदेव दत्त.
कालचा हळदी कुंकू आणि अर्जुनचा बोरन्हाणचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणखीन जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. परत ह्याची बडबड चालली आणखीन, म्हणूनच मला हा झोपल्याशिवाय काहीही करता येत नाही. आता वाजलेले आहेत पावणे अकरा वाजले आहेत रात्रीचे, तरी पण हा झोपलेला नाही आहे. त्याची झोप तर कुठे गेली काय माहिती, आणि मला फक्त नुसती झोपच यायला लागली. असा प्रकार काहीसा झालेला आहे आज. तर आणि सोलकढी त्यात दाखवलेली आहे मी, म्हणजे काल गेस्ट वगैरे आले होते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी, तर त्यांना मी सोलकढी दिलेली होती, त्यांनासुद्धा खूप आवडली. आणि दहा लिटरच्या वरती झालेली होती मी म्हणजे आता बोल. गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं gulmohar A to या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतात साध्या घरच्या आमच्या रेसिपीज, साधं जेवण आणि आमचा फॅमिली ब्लॉग. आगाऊपणा केला. नो, काय लावलं तुला? दिसतंय की इथं. हात काढ, हात काढ, हात काढ लवकर, हात काढ लवकर, मग दिसत नाही मग हात लावलास की. हे बघ, हे बघ, हे बघ दिसतंय. का कुठं आहे, कुठं आहे? <gasps> नवीन नवीन आणलंय हे, आज नवीन आलेला आहे आपल्या घरी.
व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी काय शूटिंगचं दुपारी गेलेलो आम्ही, ते काय दाखवलेलं नाही आहे, ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन.
आज काय नाही मोठं चाललंय, नवीन आलेलं आहे का नाही माईक, त्याच्यावरच लावलंय तुझं सगळं जण.